नमस्कार मित्रांनो, आज ना आपण एका अशा वळणावर उभे आहोत की जिथे ना जरा मागे वळून पाहिलं ना तर खूप साऱ्या आठवणी आहेत, खूप सारे अनुभव आहेत आणि पुढे जर पाहिलं ना तर येणारी नवीन स्वप्न आहेत, नवीन आशा आहेत. तर मित्रांनो, आता आपण या सरत्या वर्षाला निरोप देणार आहोत आणि नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत. तर हे जे वर्ष होतं ना, हे काही आपल्यासाठी सोपं नव्हतं. हे वर्ष जे गेलं ना, हे काहींसाठी ना यश घेऊन आलं तर कोणाला अपयश घेऊन आलं, कोणाला त्यांनी जीवनभराचे धडे शिकवले. या वर्षांनी ना आपल्याला शिकवलं की आनंद जो आहे ना, हा आनंद ना क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे आणि दुःखसुद्धा जे आहे ना, ते दुःखसुद्धा काही कायमचं राहायला आलेलं नाही आहे आपल्याकडे, ते सुद्धा ना क्षणिकच आहे. कधी ना आपण हसलो आहोत, कधी आपण रडलो आहोत, कधी हरलो आहोत, कधी खचलो आहोत, पण ना थांबलो मात्र कधीच नाही. काही स्वप्न पूर्ण झाली आपली, काही अर्धवटच राहिली, तर काही जी आहे ना अजूनही वाटेवरतीच उभी आहे. तर असं हे वर्ष होतं. या वर्षांनी ना आपल्याला खूप काही दिलं आहे, म्हणून आपण ना त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. या वर्षाचे हे जे सरणारं वर्ष आहे ना, याचे आपण आभार मानलेलेच पाहिजे, कारण ते जात आहे पण आपल्याला खूप काही देऊन जात आहे. आपल्याला ना माणसाची किंमत या वर्षाने शिकवली, नातं काय असतं, नात्यांचं मोल काय असतं ते शिकवलं. कोण आपल्यासोबत राहील आणि कोण आपली वाटेत म्हणजे आपला हात सोडून वाटेतच निघून जाईल, हे ना आपल्याला या वर्षांनी सांगितलं आणि हे आपण अनुभवलंसुद्धा आहे. काही लोकं जी आहेत ना, ती आजही आपला हात पकडून आपल्यासोबत नवीन वर्षात पदार्पण करणारी आहे, तर काही लोकं जी होती ना, ती आपला हात मध्येच सोडून आपल्याला अर्ध्या वाटेवरती सोडून गेलेली आहे.
त्यांनी आपल्याला सांगितलं
सांगितलं की सगळेच काही आपले नसतात आणि जे आपले असतात ना, तेच आपलं खरं भाग्य असतं. आपण ना यामुळे अधिक मजबूत झालो, खंबीर झालो आणि ना खूप समजदार झालो आणि स्वतःला ना आपण थोडं ओळखायला लागलो. म्हणून ना आपण या सरत्या वर्षाचे खूप काही आभार मानायला पाहिजे. त्यांनी आपल्याला आनंद दिला, आव्हाने दिली, आयुष्याची खरी ओळख करून दिली.
म्हणून न मनामध्ये कुठेही कटुता न ठेवता या सरत्या वर्षाला आपण आनंदाने निरोप देऊया आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं अगदी मनापासून स्वागत करूया. आणि या नवीन वर्षाकडून आपल्याला काय पाहिजे तर ना फक्त माझं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचं मला धाडस दे, थोडं समाधान दे, थोडं हसू दे, स्वतःला ओळखण्याची संधी दे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मला आनंद मानायला शिकवू दे, स्वतःवर प्रेम करायला शिकवू दे. काहीही झालं तरी मी खचणार नाही, थांबणार नाही, असं मला बळ दे. हेच आपल्याला नवीन वर्षाकडून घ्यायचं आहे. तर नवीन वर्ष म्हणजे फक्त नवीन तारीख नाही आहे, तर ना ती जगण्याची एक नवीन दृष्टी आहे, नवीन विचार आहे आणि नवीन उमेद आहे. चला तर मग जे झालं गेलं, जे दुःख, त्या जुन्या गोष्टी त्या मागे ठेवूया आणि येणाऱ्या नवीन आव्हानाला, नवीन प्रसंगाला, नवीन आनंदाला मिठी मारूया. तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला हे नवीन वर्ष खूप सुख, समृद्धी आणि आरोग्य तसंच यश घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.